नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news. युवासेना उपजिल्हाप्रमुख गणेश कामठे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांचा महापूर. फुरसुंगी येथे युवासेना उपजिल्हाप्रमुख गणेश शेठ कामठे यांचा वाढदिवस यंदा अनोख्या सामाजिक उपक्रमाद्वारे साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध ठिकाणी सेवा आणि उपकारक कार्य राबवून समाजहिताचा संदेश देण्यात आला. फुरसुंगीतील विठुमाई देवराई टेकडी परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संकल्प घेण्यात आला, तर कामठे आळीमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करून शेकडो कार्यकर्त्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली बांधिलकी दर्शवली. याचबरोबर चिंतामणी गोशाळेत 2000 लिटरची टाकी देण्यात आली. तसेच जनावरांसाठी चाऱ्याचे वाटप करण्यात आले. अनाथ आश्रमामध्ये लहान मुलांना महिनाभर पुरेल एवढा किराणा साहित्य देऊन आनंद साजरा करण्यात आला. या सर्व कार्यक्रमांना मोठमोठ्या दिग्गज पुढाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावून गणेश शेठ कामठे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सामाजिक बांधिलकी, पर्यावरणपूरक उपक्रम आणि मदतीचा हात या त्रिसूत्रीने सजलेला हा वाढदिवस समाजासाठी प्रेरणादायी ठरल्याची भावना व्यक्त होत आहे.
वाढदिवसाचे औचित्य साधून आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्व मित्रपरिवारांचे सहर्ष असे स्वागत करतो. तसेच आज फुरसुंगी, भेकराईनगर, उरुळीदेवाची परिसरातील एक प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व श्री गणेश बाळासाहेब कामठे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं सर्वांचं सहर्ष असे स्वागत. आज या ठिकाणी श्री गणेश बाळासाहेब कामठे हे सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत असताना अनेक या भागातील समस्या सोडवण्यासाठी आपल्या भागाचे प्रतिनिधी, लोकप्रिय पुरंदर हवेलीचे आमदार सन्माननीय विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम असे राबवतात, समाज उपयोगी कामं करतात. असे हे गणेश कामठे त्यांच्या बापूंच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी बरीच अशी कामं केलेली आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम विठू माऊली टेकडी या ठिकाणी त्यांनी ठेवलेला आहे. तसेच अन्नदान सेवाही त्यांनी आपल्या शंभू महादेव मंदिरात या ठिकाणी ठेवलेली आहे. तसेच सकाळपासून रक्तदान शिबिराचे आयोजन असे अनेक कार्यक्रम गणेश कामठे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आयोजित केलेले आहे. तरी या ठिकाणी गणेश कामठे यांचा सर्व मित्रपरिवार त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत असतो आणि सकाळपासून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार उपस्थित राहिलेला आहे.
आज गणेश कामठेबद्दल सांगायचं झालं तर या सामाजिक क्षेत्रात अशी उल्लेखनीय कामगिरी केलेला हा एकमेव युवा नेतृत्व म्हणून उदयास आलेला हा तरुण, या भागातील अनेक समस्या असू लहानापासून तर मोठ्यापर्यंत या सर्वांच्या समस्या सोडवण्याचे काम गणेश त्याच्या बापूंच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याच्या असलेल्या स्केलद्वारे तो सोडवण्याचे काम करत असतो. असो गणेश कामठेच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा मी त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य लाभो ही भवानी मातेच्यांनी प्रार्थना करतो. आणि नवरात्रोत्सवानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व गणेश कामठे मित्रपरिवारांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी ज्यांनी बोलावलं त्याबद्दल मी त्यांचाही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय गणेश बाळासो कामठे यांचा वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं गणेश कामठेंनी जो सामाजिक उपक्रम करून वाढदिवस कसा साजरा करावा याचा आदर्श निर्माण करून दिला. वाढदिवस कसा असावा तर शालेय साहित्य वाटप, त्याचबरोबर अन्नदान, गोमातेसाठी चारा वाटप, त्याचबरोबर वृक्षारोपण या सगळ्या समाजहिताचे उपक्रम राबवून त्यांनी जो वाढदिवस साजरा केलाय हा तर समाजाला एक नवी दिशा देणार आहे. कारण की आत्ताचा तरुण हा वेगळ्या गोष्टीकडे चाललाय, परंतु अशा तरुणांची, अशा आदर्श उपक्रम राबवणाऱ्या तरुणांची गरज आहे. त्याचबरोबर आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून युवक काय करू शकतात तर कुठलंही पद नसताना सन्माननीय गणेश बाळासाहेब कामठे यांनी नामदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून जवळजवळ 10 कोटीचा फंड या पंचक्रोशीत आमच्या फुरसुंगी भेकराईनगरच्या भागात त्यांनी उपलब्ध करून दिला आहे. म्हणजे सदर हा जो व्यक्ती आहे तो जर का भविष्यात निवडून त्या स्थानिक स्वराज्य संस्थेत गेला तर तो काय करू शकतो याचं उदाहरण त्यांनी आधीच प्रस्थापित करून दिले, आधीच दाखवून दिले की मी काय करू शकतो. तर त्याच वाढदिवसाच्या निमित्तानं मी सन्माननीय गणेशांना अशा शुभेच्छा देईल की तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करताय त्या गोष्टीला श्री गणेश नक्कीच यश देईल आणि नक्कीच तुम्ही या फुरसुंगी गोंदेवाडीची नगर परिषदमध्ये नगरसेवक म्हणून निवडून जातात एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
गणेश बाळासाहेब कामठे आमचे बंधू यांना यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. खरं पाहता एक सामाजिक जाणीव असलेलं हे आमचं बंधू, सामान्य कुटुंबात जन्माला घेतलेला आमच्या बंधूंनी खऱ्या अर्थाने आज गावाची सेवा असेल किंवा तालुक्याची सेवा असेल चांगल्या प्रकारे करण्याचा पुढाकार आहे. आज कुठल्याही साधन सामग्री नसताना गणेश यांनी माननीय विजय शिवतारे यांच्या माध्यमातून गावात जी केली आज वर्षी लाखो रुपयांची कामं आणि जे सामाजिक कार्य आहे ते पाहता गणेशांचा जन्म खऱ्या सार्थक झाला. आजचा दिवस देखील फार त्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे. आज 24 सप्टेंबर आहे. गणेशजींना माहीत आहे का नाही माहीत नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक सोहळा हा 24 सप्टेंबरला झाला होता. जास्त पद्धतीने दुसरा सोहळा रायगडावरती छत्रपती शिवरायांनी केला होता. तो तो आजचा हा दिवस म्हणजे आजचा दिवस फार अतिशय इतिहासामध्ये नोंद घेतलेला फार मोठा दिवस आहे. आणि अशा दिवशी गणेश बाळासाहेब कामठे यांचा वाढदिवस येतो, ते देखील एक चांगला योग आहे म्हणलं तरी हरकत नाही. आज संपूर्ण गावाच्या, तालुक्याच्या, जिल्ह्यात असेल, अनेक मान्यवरांनी आमच्या बंधूंना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केला. व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल किंवा सोशल मीडिया अनेक माध्यमातून आज गणेश बाळासाहेब कामठे यांना शुभेच्छा दिल्या आहेत वाढदिवसाच्या. त्या सर्व बांधवांचं मी कामठे परिवाराचा एक घटक म्हणून किंवा गणेश बाळासाहेब कामठे यांचा एक बंधू म्हणून सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आज गणेश बाळासाहेब कामठे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज विविध कार्यक्रम आपल्या फुरसुंगी गावामध्ये, परिसरामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहेत. कालच या ठिकाणी डोहाळे देव टेकडीवरती वृक्षाकार झाला. आज या ठिकाणी अण्णांचा चालू चालू कार्यक्रम आहे. रक्तदान शिबिर दिवसभर या ठिकाणी आज होणार आहे. त्याचबरोबर शालेय जीवनातील गरजू मुलांना या ठिकाणी आज शालेय साहित्य वाटप, जे खरेच गरजू आहेत अशा मुलांना आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी शालेय साहित्य वाटप देखील आज करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर नुसतं मुलं किंवा मनुष्य न पाहता या ठिकाणी गणेश शेठ यांनी जी मुकी जनावर आहेत या जनावरांचा देखील या ठिकाणी चारा वाटप करून खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारची त्या अनाथांची, मुकी प्राण्यांची सेवा देखील या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर पाण्याची टाकी देखील अनेक भागात या माध्यमातून आजच वाटप करण्यात आहे. त्या त्या अशाच विविध प्रकारचा आज या दिवस संपूर्ण दिवस कार्यक्रम या ठिकाणी निश्चित होणार आहे. आणि गणेश बाळासाहेब कामठे यांना ज्या ज्या बांधवांनी शुभेच्छा दिल्या त्या सर्व बांधवांचं मी कामठे परिवाराच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि गणेश बाळासाहेब कामठे यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा थांबतो. जय जाऊ, जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.